अरे देवा, संगमनेरच्या संस्कृतीला गालबोट. ब्रिटिशकालीन ऐतिहासिक मिरवणुकीत 11 जणांवर गुन्हे दाखल. तर ऐतिहासिक मिरवणुकीत झालेल्या राड्याचा संपूर्ण विषय आला पुढे. सार्वजनिक आणि सांस्कृतिक मिरवणुकीत हत्यार कसे आले पुढे बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती दिनांक 12 एप्रिल 2025ची. प्रेक्षकांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे की संगमनेर शहरातली ही ब्रिटिशकालीन ऐतिहासिक मिरवणूक म्हणजे संगमनेरकरांसह या मिरवणुकीला मानणाऱ्या जिल्ह्याभरातल्या नव्हे तर अखंड राज्यातल्या मातामाऊली, आया बहिणींचा, चाहत्यांचा हा मोठा आनंददायी ऐतिहासिक सण असतो. देशभरात या मिरवणुकीला मानणारा एक मोठा वर्ग आहे. बहुचर्चित अशी ही मिरवणूक आहे. आज आपण का बोलतो यावर, तर 12 एप्रिल 2025 रोजी सालाबादप्रमाणे संगमनेर शहरात हनुमान जयंतीनिमित्त आयोजित रथाच्या मिरवणुकीत एक ब्रिटिशकालीन अनोखी परंपरा पाहायला मिळाली. परंपरेनुसार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आणलेला मानाचा ध्वज रथावर लावण्यात आला. आमदार अमोल खताळांसह त्यांच्या पत्नी नीलम खताळ या देखील या ऐतिहासिक मिरवणुकीत सहभागी होत्या. त्यानंतर महिलांनी मोठ्या उत्साहात आणि आनंदात हनुमान रथाचा दोर धरून ओढण्यास सुरुवात केली. नंतर काही वेळातच मिरवणुकीत सहभागी असलेल्या ढोल पथकाला रथापुढे ढोल वाजवण्यापासून रोखत रथ पुढे नेण्याचा प्रयत्न झाल्याने निर्माण झालेल्या वादामुळे वातावरण काहीसे तणावपूर्ण झाले. मिळालेल्या माहितीनुसार हिंदू राजा प्रतिष्ठानच्या ढोल पथकातील कार्यकर्ते आणि मिरवणूक आयोजक कार्यकर्त्यांमध्ये जोरदार वाद झाला. यात एकमेकाला धक्काबुक्की देखील करण्यात आली. महिलांच्या अनेक वर्षाच्या रथ ओढण्याच्या परंपरेला या वादामुळे गालबोट लागले. काही काळ या गोंधळामुळे महिलांच्या सुरक्षतेचाही प्रश्न निर्माण झाला. कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली. संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल खताळ यांच्या समोरच फ्रीस्टाईल धक्काबुक्की केली गेली. पुढे पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करत दोन्ही गटातील कार्यकर्त्यांना बाजूला केले आणि त्यानंतर मिरवणूक पुन्हा मार्गस्थ झाली. मात्र दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात मिरवणूक समितीच्या अध्यक्षाकडून एक फिर्याद दाखल झाली आणि त्यात तब्बल 11 जणांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले.
गुन्हे दाखल झाल्यानंतर मिरवणुकीत झालेल्या राड्याचा खरा विषय पुढे आला तो या फिर्यादीतून. प्रेक्षकांनो, मिरवणुकीत झालेला वाद हा तब्बल 2 दिवस अगोदरपासूनच सुरू झालेला वाद होता. तो कसा? तर फिर्यादी श्री कमलाकर विश्वनाथ भालेकर, वयवर्ष 62, राहणार चंद्रशेखर चौक, संगमनेर यांच्या फिर्यादीवरून संगमनेर शहर पोलीस ठाण्यात आरोपी नंबर 1 विनायक पुंडलिक गरुडकर, नंबर 2 सौरभ रमेश उर्मजी, नंबर 3 शेखर शिवाजी सोसे, नंबर 4 अमोल दशरथ क्षीरसागर, नंबर 5 श्याम मधुकर नालकर, नंबर 6 सोनू गोविंद नालकर, सर्व राहणार तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. तर नंबर 7 शुभम मनोज परदेशी, नंबर 8 ओंकार ननवरे उर्फ चाव्या, नंबर 9 मयूर जाधव उर्फ पप्पू, पूर्ण नाव माहीत नाही, 10 राहुल शशिकांत नेहुलकर, तर 11 पियुष संतोष गोडसे, सर्व राहणार संगमनेर यांच्या विरोधात गुन्हा रजिस्टर 317/2025 BNS कलम 119/1, 189(2), 191(2), 191(3), 118(1), 115/125A, 126(2), 61(2), 300/352/351(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून फिर्यादीत म्हटले आहे की सालाबादप्रमाणे यावर्षी देखील श्रीरामनवमी व हनुमान जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. त्यातील दिनांक 11/4/2025 रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास श्री हनुमान जयंती उत्सव अनुषंगाने सलामीचे वादन चालू असताना यातील आरोपी यांनी तेथे भैरवनाथ ढोलताशा पथक आणून ते वाजविण्यास सुरुवात केली. यावेळी तेथे ॲडव्होकेट गिरीश मेंद्रे यांनी आरोपी यांना तुम्ही सध्या चालू असलेली सलामी होऊ द्या, मग तुमचे वादन सुरू करा असे सांगितलेने त्याचा राग येऊन आरोपी यांनी तुमच्या बापाचा उत्सव आहे का असे सांगून शिवीगाळ करून धक्काबुक्की केली. समितीचे इतर सदस्य वाद मिटवित असताना आरोपी यांनी योगराज कुंदनसिंग परदेशी यांची गचांडी धरून पोटात लात मारून धक्काबुक्की केली व उजव्या पॅन्टच्या खिशातून चाकू काढून चेतन तारे यांना मारण्याचा प्रयत्न केला. तसेच आरोपी यांनी अरेरावीची भाषा वापरून उद्या सकाळी तुम्ही चौकातून रथ कसा काढता तेच बघतो अशी धमकी दिली व त्यांना मारून टाका, जिवंत सोडू नका असा दमही दिला. तसेच यातील एका आरोपीने त्याच्या उजव्या हातातील फायटरने किशोर उर्फ शुभम चंद्रकांत लहामगे याच्या डोक्यात मारले, परंतु त्यांनी तो हुकवल्याने तो त्याच्या खांद्यावर लागला व श्यामसुंदर रामेश्वर जोशी यांना तू परत येथे दिसलास तर तुला मारून टाकील अशी धमकी दिली. त्यानंतर दिनांक 12/4/2025 रोजी म्हणजेच मिरवणुकीच्या सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास श्री हनुमान जयंती निमित्ताने रथ मिरवणूक चालू असताना आरोपी यांनी वाद्य आडवे लावून मिरवणुकीचा रथ थांबवून लोकांच्या भावना दुखावून लोकांमध्ये असंतोष निर्माण करून सामाजिक परिस्थिती चिघळेल या गैरउद्देशाने श्री हनुमान जयंती रथ अडवून आरोपी यांनी आमच्या पथकाला वाद्य वाजू दिल्याशिवाय रथ पुढे जाऊ देणार नाही अशी दमबाजी केली. तेव्हा समितीचे सदस्य त्यांना समजावण्यासाठी गेले असता आरोपी यांनी धक्काबुक्की करून वाईट वाईट शिवीगाळ केली, तर हातातील ढोल वाजवण्याच्या काठीने ज्ञानेश्वर अविनाश थोरात यांची गचांडी धरून तोंडावर व डोक्यावर काठीने फटके मारण्याचा प्रयत्न करून त्यांच्या गळ्यातील 2.5 तोळे सोन्याची चेन ओरबडली आहे व जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच दिनांक 12/4/2025 रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास चंद्रशेखर चौक येथे मिरवणूक संपवून रथ परत आल्यानंतर चेतन विलास तारे यास आरोपी यांनी गलोरीने डोक्यात दगड मारून दुखापत केली व समितीच्या वेगवेगळ्या विश्वस्तांना मारहाण करून धार्मिक उत्सवात विघ्न निर्माण करून सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न केला असल्याने सदर आरोपी नंबर 1 विनायक पुंडलिक गरुडकर, आरोपी नंबर 2 सौरभ रमेश उर्मजी, आरोपी नंबर 3 शेखर शिवाजी सोसे, आरोपी नंबर 4 अमोल दशरथ क्षीरसागर, आरोपी नंबर 5 श्याम मधुकर नालकर, आरोपी नंबर 6 सोनू गोविंद नालकर, आरोपी नंबर 7 शुभम मनोज परदेशी, आरोपी नंबर 8 ओंकार ननवरे उर्फ चाव्या, आरोपी नंबर 9 मयूर जाधव उर्फ पप्पू, पूर्ण नाव माहीत नाही, आरोपी नंबर 10 राहुल शशिकांत नेऊलकर, आरोपी नंबर 11 पियुष संतोष गोडसे, सर्व राहणार संगमनेर. अशा 11 जणांवर विविध कलमान्वये गुन्हे दाखल झाले असून पुढील तपास संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग हे करत आहे. असो प्रेक्षकांनो, खेद वाटतो, फार दुःख होतंय अशी बातमी करत असताना, कारण आम्ही देखील संगमनेरकर आहोत आणि भाग्यवान संगमनेरकर आहोत की आमच्या भारत देशामध्ये, देशातल्या या संगमनेरमध्ये आमचा जन्म झाला आणि या संगमनेरमध्ये विविध अशा संस्कृती रुजलेल्या आहेत. पूर्वजांनी त्या जपलेल्या देखील आहेत आणि त्यातूनच तुमच्या आमच्यासारखे घडलेले देखील आहेत, घडतही आहेत. मात्र काही क्षुल्लक लोकांमुळे संगमनेरची संस्कृती ही ढासळत चाललेली आहे, गुन्हेगारीकडे चाललेली आहे आणि या सर्व गोष्टीला थांबवणं खूप गरजेचं आहे. प्रेक्षकांनो, पत्रकार या नात्याने ही बातमी केली गेली, मात्र सदरची बातमी करताना खूप वेदना देखील झालेल्या आहेत. शब्दातून बोलू शकत नाही, कारण आम्ही देखील संगमनेरकर आहोत आणि संगमनेरचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, गर्व आहे. परंतु याच बातमीपत्रातून आपल्या शहराच्या, तालुक्याच्या नेत्या पुढाऱ्यांना एकच आव्हान, एकच विनंती केली जाते की ती म्हणजे संगमनेरच्या संस्कृतीला जपा. हीच वेळ आहे. आपली संस्कृती जपली तर आपलं गाव जपलं जाईल, आपलं गाव जपलं गेलं तरच आपला देश देखील जपला जाईल, एवढीच माफक अपेक्षा. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
ए विनू भाऊ, ए विनू भाऊ, ए विनू भाऊ, पोलिसांचा एक जरा हे बघ, ऐकून घे. ए विनू भाऊ.